नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असाल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ एकदम वेगळा आहे, कुठलाही व्लॉग नाही किंवा किचनशी रिलेटेड व्हिडिओ नाही आहे. तर हा व्हिडिओ आहे केसांशी रिलेटेड. खूप साऱ्या केसांच्या समस्या तुमच्या या D Y D I Y रेमेडीमुळे नाहीशा होतील, कारण याचा प्रयोग मी स्वतःवर केलेला आहे आणि त्याच्यानंतरच मी तुमच्याबरोबर ह्या ही जी रेमेडी आहे ती शेअर करते आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्रायबर बटनच्या शेजारी जी घंटी आहे तीही दाबा नोटिफिकेशनची, म्हणजे येणारे पुढचे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील, मिस नाही होणार. आणि हा व्हिडिओ देखील तुम्ही पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप सारे महत्त्वपूर्ण सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे जर तुम्हाला केसांच्या समस्या असतील तर. तर चला आता आपण उशीर न करता पटकन व्हिडिओकडे वळूया. थंबनेल बघून लक्षात आलंच असेल की castor oilशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. आता बहुधा काय होतं, castor oil हे खूप जास्त घट्ट असतं, स्टिकी असतं, त्याच्यामुळे आपण ते लावणं टाळतो. पण या castor oilमध्ये जर आपण काही घटक मिक्स केले एक्स्ट्राचे आणि ते घटक मिक्स करून एक छान रेमेडी बनवून जर आपण आपल्या केसांना लावले तर त्याचे खूप जास्त फायदे आपल्याला मिळत असतात. इतके फायदे मिळतात की आपण स्वतः हैराण, म्हणजे आपण एक चमत्कार त्याला म्हणू शकतो, चमत्कारच म्हणावं लागेल, कारण castor oilला आपल्या आयुर्वेदामध्ये औषधीच गुणधर्म म्हणून महत्त्व दिलेलं आहे. कारण याच्या वापरामुळे आपली केस गळती, त्याच्यानंतर केस केसांमध्ये कोंडा होणं, केसांची वाढ होणं, या सगळ्या गोष्टी कव्हर करतं हे castor oil. तर ते कसं वापरायचं हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर
तर जसं की मी आधीच सांगितलं की केसांच्या वाढीसाठी एरंडेल तेल चांगले मानले जाते. पारंपरिक औषधांमध्ये वापरला जाणारा एक जुना उपाय म्हणून हे तेल टाळूला मॉइश्चराईज करण्यासाठी, डोक्यातील कोंडा कमी करण्यासाठी आणि घनदाट, मजबूत आणि चमकदार केस देण्यासाठी ओळखले जाते. हे तेल एरंडेल बीनपासून येते आणि रिसोनोलिकमध्ये समृद्ध असते, जे एक प्रकारचे फॅटी ॲसिड आहे. हे तेल टाळूवर लावल्यास ते केसांच्या निरोगी वाढीसाठी प्रोत्साहन देते आणि त्याचबरोबर केस गळती थांबवण्यासाठी सुद्धा भरपूर प्रमाणात मदत करते. हे तेल जर आपण स्कॅल्पमध्ये लावलं ना तर रक्तप्रवाह वाढतो आणि आपल्या केसांची निरोगी रीतीने वाढ होते. या तेलाच्या वापराने केसांची वाढ तेजीने होते. हे तेल कोरड्या टाळूला मॉइश्चराईज करते. त्याचबरोबर या तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे केसांमधील कोंडा कमी करण्यास मदत करतात. आयब्रो आणि पापण्या दाट करण्यासाठी सुद्धा एरंडेल तेल गुणकारी मानलं जातं.
जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एरंडेल तेल हे खूप जास्त घट्ट असतं, त्याच्यामुळे फक्त एरंडेल तेलच आपण केसांमध्ये लावू शकत नाही, पण त्याच्याबरोबर जर आपण इतर इतर दोन तीन घटक मिक्स केले तर ते नक्कीच आपण आपल्या केसांवर लावू शकतो. तर एरंडेल तेलाच्या आधी मी इथे घेतलेला आहे एक ते दीड चमचा खोबरे तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे कुठल्याही कंपनीचं खोबरे तेल असेल ते घेऊ शकता. माझ्याकडे पॅराशूटचं आहे तर ते मी घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी साधारणतः अर्धा चमचा castor oil टाकलेला आहे. आता माझा जो स्काल्प आहे तो थोडा ऑइली आहे, तुमचा जर ड्राय असेल तर तुम्ही एक चमचा castor oil घेऊ शकता. मी माझ्या स्कॅल्पच्या हिशोबाने घेतलेला आहे. आणि हे जे castor oil आहे ते मेडिकलमध्ये कुठेही तुम्हाला मिळून जातं. हल्ली किराणा शॉपमध्ये सुद्धा castor oil आपल्याला मिळतं. तर हे दोघी असे मिक्स करून घ्यायचे. दोन्ही मिक्स केले तरी तेलाला किती घट्टपणा आलेला आहे, जरी की पॅरे आपलं खोबरे तेल जास्त असलं तरीसुद्धा. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिसरा आणि शेवटचा घटक जो टाकते आहे मी तो म्हणजे व्हायटमिन ई कॅप्सूल. तर व्हायटमिन ई कॅप्सूल हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. यामुळे डोक्यातील रक्तप्रवाह वाढतो, त्याचबरोबर केसांना चांगल्या प्रमाणात मॉइश्चरायझर तर मिळतेच आणि त्यामुळे केस तुटणे, कमकुवत होणे, कमकुवत होण्याचे प्रमाण कमी होते आणि सूर्याची हानिकारक किरणांपासून आणि प्रदूषण यापासून आपल्या केसांचं संरक्षणसुद्धा व्हायटमिन ई करत असतं. त्यानंतर हे तिघं जिन्नस केसवर एक गॅसवर एकदम कमी आचेवर आपल्याला हीट करून घ्यायचं आहे. साधारणतः दहा सेकंदच हीट करायचं आहे. पूर्ण असं दहा सेकंदांच्या फुल फ्लेमवर आपल्याला ते गरम करायचं नाही आहे, नाहीतर ते जळून जातं. जास्त हीट नाही करायचं, थोडंसं कोमट कोमट तेल आपल्याला पाहिजे आहे. त्यानंतर हे कसं अप्लाय करायचं, तर अप्लाय करण्याआधी केसांची व्यवस्थित गुंता काढून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, डायरेक्ट जर आपण केसांना तेल लावायला घेतलं किंवा कुठलीही रेमेडी आपण केसांना लावायला घेतली तर आपण गुंता न काढता लावली तर त्याचे खूप साईड इफेक्ट असतात. खूप जास्त केस तुटतात आपले रेमेडी लावतानासुद्धा आणि रेमेडी काढतानासुद्धा. त्याच्यामुळे कधीही तुम्ही रेमेडी लावणार असाल, कुठलाही पॅक म्हणा, hair ऑइलची रेमेडी म्हणा, तुम्ही केसांवर लावणार असाल तर आधी केसांची पूर्णपणे गुंता काढून घ्यायची. गुंता काढताना जर केस मोठे असतील तर दोन पार्टिशन करून घ्यायचे आणि संपूर्ण एक एक भाग करून दोघी के बाजूंची गुंता काढून घ्यायची या ठिकाणी. त्यानंतर बोटांच्या साहाय्याने जो आप जी आपण रेमेडी बनवलेली आहे ती थोडी थोडी करून स्काल्पवर लाव लावायची आहे. बोटांच्या साहाय्याने पूर्ण स्काल्पवर आधी सगळीकडे लावून घ्यायची. याआधी मी केसांना मालिश कशी करायची याचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. या पद्धतीने पूर्ण बोटांच्या मदतीने हे जे आपण रेमेडी तयार केलेली आहे तिघं घटकांची, ती संपूर्ण केसांवर आपल्याला लावून घ्यायची आहे. हे जर आपण रात्री झोपताना लावलं नाही, ही जी रेमेडी आहे ती सकाळपर्यंत केस खूप छान झालेले असतात. याचा एक फायदा मला असा झाला की या रेमेडीनंतर माझ्या केसांमधील जो कोंडा आहे तो बहुतेक प्रमाणात कमी झालेला आहे आणि केसांचं जे सिल्कीपणा होता तो खूप जास्त वाढलेला आहे. म्हणून म्हणजे ॲज अ कंडिशनर म्हणून आपल्या केसांसाठी जे castor oil आहे ते काम करते या ठिकाणी, हे मी खूप सारे प्रयोग केल्यानंतर सांगते आहे. कारण काय होतं, castor ऑइलमध्ये असे काही घटक आहेत जे मी तुम्हाला आधी सांगितले, ज्यामुळे केस एकदम चांगल्या पद्धतीने कंडिशनिंग होतात. त्यामुळे आपल्याला बाहेरचं कंडिशनर लावायची गरज नसते. तुमचे जर केस ऑइली असतील म्हणजे स्काल्प ऑइली असेल तर आठवड्यातनं एकदा लावा, आणि जर तुमचे केस खूप ड्राय असेल, स्का स्काल्प खूप ड्राय होत असेल तर आठवड्यातनं दोनदा तुम्ही हे लावू शकता. आधी पॅच टेस्ट करा, जर तुम्हाला त्याच्याने काही जळजळ वगैरे होत असेल तर एकदा अवॉइड करा, नेक्स्ट टाईम लावा, पण पॅच टेस्ट पॅच टेस्ट केल्याशिवाय लावू नका. क हानिकारक तर ते ठरत नाही, कारण बऱ्याचदा डॉक्टर लहान बाळांनासुद्धा लावायला सांगतात, पण एखाद्याची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल तर म किंवा ॲलर्जेटिक असेल तर त्याला त्रास होऊ शकतो. संपूर्ण केसांमध्ये लावून झाल्यानंतर हलक्या हाताने केसांची मालिश करून घ्यायची, यामुळे झोपसुद्धा शांत लागते. म्हणजे मी स्वतःहून सांगते आहे, कारण ही मालिश मी झोपायच्या आधी केलेली होती. जर तुम्हाला रात्रभर केसांना तेल लावून कम्फर्टेबल नसाल तुम्ही तर केस धुवायच्या दिवशी दोन तास आधी लावा. पण बेटर असतं की आपण रात्री झोपताना लावलं ना तर ते केसांच्या आतमध्ये जिरतं, मुळांपर्यंत प्रॉपर त्याचा बेनिफिट आपल्याला मिळतो जर आपण आदल्या दिवशी लावतो. कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट वर्क करायला काही तासांचा अवधी लागतो. मला नाही वाटत की ते दोन तासात पुरे होत असेल, त्यामुळे रात्रीच तुम्ही कुठलंही रेमेडी त करत जा. ही मालिश केल्यानंतर आणि पोनी बांधल्यानंतर मला माझे केस ऑटोमॅटिकली असे स्ट्रेट दिसायला लागलेले होते, पण केस धुतल्यानंतर मग ते मी थोडा वेळ बांधून ठेवले, त्याच्यामुळे थोडेसे तुम्हाला पुढे ते असे पिळा पडलेले दिसतील. पण धुतल्यानंतर ना जेव्हा थोडे मी ड्राय करून घेतले तेव्हा खरंच खूप केस छान झालेले होते. आणि पुढेसुद्धा तुम्हाला दिसेल की केसांवर इतकी छान साईन शाईन आलेली आहे. आणि हा व्हिडिओ मी एक दिवसानंतर टाकते आहे तरीसुद्धा माझ्या केसांवर शाईन आहे आणि जो सिल्कीपणा आहे केसांचा तो अजूनही ॲज it is आहे, म्हणजे दोन ते तीन दिवसांसाठी सिल्कीपणा राहिलेला आहे. तर विचार करा, जर आपण कंटिन्यू जर ही रेमेडी करत राहिलो तर केसांमध्ये किती छान मजबूती, चकाकी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे एकदम मोठा पॅक आपल्याला मिळून जाईल या ठिकाणी, हे म्हणायला काहीच हरकत नाही. आता मालिश झाल्यानंतर मी पुन्हा एकदा केसांची गुंता काढून घेते आहे. तर याचं कारण असं की जेव्हा आपण केसांची मालिश करतो तेव्हा केस एकमेकांमध्ये पुन्हा गुंततात आणि त्यांची गुंता होते, आणि त्याचंच कारण असतं की आपण जेव्हा नंतर केस वॉश करायला जातो तर केस खूप गळतात. म्हणून कधीही जर तुम्ही तेल मालिश करणार असाल तर त्याच्या आधीही केस विंचरा आणि त्याच्यानंतरसुद्धा केस विंचरा, बेट कारण त्याच्यामुळे आपला जो हेअरफॉल असतो तो बऱ्या प्रमाणात कमी होतो. आणि केस धुताना जे आपण बघतो ना की बापरे केस धुतानासुद्धा माझे एवढे केस गळतात किंवा ऑइलिंग करतानासुद्धा खूप केस हातात येतात, तर ते प्रमाण आपलं बऱ्याच प्रमाणात कमी होतं.
castor ऑइलबद्दल एक गोष्ट अजून सांगते की याच्यामुळे कोंडा भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. आता अजून हिवाळा पूर्णपणे गेलेला नाही, आता हळूहळू जाईल. जर तुम्ही ही रेमेडी करण्यास सुरुवात केली आणि हिवाळ्यामुळे जो काही तुमचं स्कॅल्प ड्राय होऊन जी काय जो काही कोंडा निर्माण झालेला असेल ना तुमच्या केसांमध्ये, तो पूर्णतः कमी होईल याची मी गॅरंटी घेते, कारण मला त्याचा रिझल्ट एकदम छान मिळालेला आहे. त्याचबरोबर जे उरलेलं तेल होतं ते मी आयब्रोजला लावून घेते आहे. माझ्या आयब्रो तशाही खूप ब्रॉड आहेत, पण तरीसुद्धा मी लावते, कारण जिथे जिथे त्या बारीक झालेल्या आहेत तिथे वाढ व्हायला पाहिजे म्हणून. तर बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. तुमच्या आयब्रो बारीक असतील तर तिथेसुद्धा तुम्ही आपलं जे castor oil आहे ते लावू शकतात. वैज्ञानिकरित्या castor ऑइलमधले घटक आपल्या के केसांची वाढ करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. तर म्हणूनच मी या ठिकाणी आयब्रोंना आणि जे आपले I lashes आहेत, पापण्या, त्यांनासुद्धा लावून घेते आहे. तर आता थेट मी तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा जो व्हिडिओ आहे तो दाखवते आहे. आता हे मी घरात शूट केलेलं आहे, तरीसुद्धा एवढी छान शाईन दिसते आहे. जर मी हे सूर्यप्रकाशामध्ये प्रॉपर शूट केलं असतं तर अजून छान शाईन तुम्हाला दिसली असती, पण मला ते पॉसिबल नव्हतं, म्हणून मी घरच्या घरीच विदाऊट कॅमेरा फ्लॅश किंवा विदाऊट रि रिंग लाईट मी हे तुम्हाला दाखवते आहे. फक्त एक ट्यूबचा उजेड आहे माझ्या केसांवर, बाकी काही नाही. आणि शाईन तुम्ही बघू शकतात. आणि माझे बोटं इझिली केसांमधनं खाली येत आहेत, म्हणजे याचाच अर्थ की सिल्कीनेस किती आहे आणि मजबूत आहेत केस. दाट तर माझे ऑलरेडी आहेत, पण अजून दाट होतील. तर बस हेच तुमच्याबरोबर आजच्या या व्हिडिओमधनं मला शेअर करायचं होतं. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.